जेव्हा आपण मुंबईमध्ये सेटल्ड होतो, कामं मिळतात. सुरुवातीला तू जसं म्हणालास की तुला काम पटकन मिळालं, पण त्या कामामध्ये सातत्य असणं सुद्धा गरजेचं असतं. कधी कधी तो एक मेंटल ब्लॉक होतो ना की आपलं काही घडत नाही यार, जाऊ देत, आपण जाऊयात जरा पुण्याला किंवा दुसरं काहीतरी एक्सप्लोर करूया. ही फेज कधी होती दादा?
एक दिवस आला होता असा, पण तो मी काय म्हणूया की तो दिवस मी तरलो म्हणून मी जगलो मुंबईत.
हां. हं.
अदरवाईज तो दिवस जर मी परत पुण्याला निघून गेलो असतो तर मी नसतो राहिलो.
हं.
मग मी कुठेतरी जॉब करत असतो आत्ता, काहीतरी वेगळं करत असतो, पण मी इथे नसतो आलो परत.
हं. काय घडलं होतं?
मी विनय सरांकडे तेव्हा असिस्ट करायचो आम्ही. माझा एक मित्र होता, असिस्टंटच होता, बसंत चित्तोडा म्हणून, तो नाही आत्ता बिचारा. सो आम्ही एका रूममध्ये राहायचो दोघंजणं. आणि तेव्हा आमचे वृत्तनामा नावाचा एक न्यूज बेस्ड प्रोग्राम होता, तो चालू होता. सो त्याचा रात्री सगळ्या स्टोरीज आम्ही एडिट केल्या. नेक्स्ट डे सकाळी अँकर शूट केलं. त्या दिवशी रात्री बसून आम्ही पूर्णपणे अख्खाच्या अख्खा एपिसोड रेडी केला. सकाळी तो दूरदर्शनला कॉपी द्यायची असं होतं. सो ती दिली. सो नाईट, डे आणि नाईट असं पूर्ण संपून तारवटलेले डोळे असे. आणि आम्ही दोघंजणं प्रभादेवीला ती जागा होती, खोली होती जिथे आम्ही राहायचो, तिथे जाऊन बसलो, झोपलो. आणि सकाळी 7:30 वाजता दरवाजावरती ठक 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 झालं. मी झोपलो होतो, मला साधारण अंदाज आला की बसंत उठला आणि त्यांनी दरवाजा उघडला. आणि एका पॉईंटला असं काहीतरी फक्त हालचाल झाली, आवाज आले. आणि बसंत मला उठवत होता की लोकेश उठ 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 चल. बघितलं तर 4 रंगारी अचानक घरात शिरलेले होते. त्यांनी सँडपेपरनी रंग खाली असे भिंती घासायला घेतल्या.
हां.
आणि तो माणूस म्हटला की चला आता बाहेर पडा इथनं, घरात नाही.
हां.
आणि आहे ते सामान घेऊन प्रभादेवीच्या कॉर्नरला, राजश्रीचं जे ऑफिस आहे प्रोडक्शनचं, त्या कॉर्नरला तिथे आम्ही रस्त्यावरती असे दोघं भकास बसलो होतो की आता करायचं काय, घरच नव्हतं आणि पैसेही नव्हते तेवढे खिशामध्ये.
हो, हो, हो. बापरे! हां. हं, हं, हं.
सो तो दिवस होता की त्या दिवशी जर का मी असं म्हटलं असतं मी जातो पुण्याला की आता काहीच नाही करते किंवा हे नाही, पण हा म्हणजे 7:30 वाजता मी असं डोळे उघडले तर इकडनं एक जण रंगारी घासतोय, तिकडनं एकाने पोपडे काढायला घेतलेत, हे करायला घेतले, रंगाचं सामान आणून ठेवलं.
भयानक आहे हे, अचानक कोणतरी सकाळी सांगते निघा.
आणि तो माणूस म्हटला की चला आता बाहेर पडा घरातनं तुम्ही. आपल्याच इंडस्ट्रीला माणूस आहे, नाव नाही घ्यायचं आहे मला आता, पण ठीक आहे. आणि अचानक हा किस्सा घडला समोर. सो तो इतका लक्षात राहणारा हे होता ना.
आई शप्पथ.
पण अगेन मी असं म्हणतो की तेव्हा मी थांबलो, मी नाही गेलो कुठेच.
हं.
आणि अगेन पुन्हा विनय आपटेंसारखा ग्रेट माणूस होता ज्यांनी त्या काळातसुद्धा, त्या वेळेलासुद्धा इतका इतका उत्तम सपोर्ट केला ना.
हं.
म्हणजे त्यांनी आम्हाला बघितलं, आम्ही आलो ऑफिसमध्ये आणि अर्थात दोघांचंही मूड नव्हता, कारण हे सगळं प्रकरण, बॅगा होत्या, काय करायचं. त्यांनी विचारलं काय झालं, म्हटलं असं असं झालं आहे. ओके, गेले गो, काहीच बोलले नाहीत. तर आम्हाला असं की अरे असे काय ते. ते संध्याकाळी मला आठवतं त्यांनी आले ब्रीफकेसमधनं ना अशी कॅश दिली होती काढून आम्हाला की हे पैसे घ्या आणि जागा बुक करा जाऊन कुठे, जागा घ्यायची आणि मग इथे यायचं भाड्याने, त्याशिवाय परत येऊ नका ऑफिसला. आणि मग आम्ही नेक्स्ट जागा मी घेतली त्या कालिका दर्शन म्हणून एक बिल्डिंग होती तिथे झेंडूच्या सिग्नलच्या इथे, तिथे जाऊन दुसरी रूम घेतली.
हां, हां.
पण मला असं की कोणी नाही करत एवढे, कोणासाठी नाही करत.
नाही करत. बरोबर आहे. खरं आहे.
सो तो दिवस मला मी कधीच नाही विसरू शकत माझ्या आयुष्यातला.
कोणासाठीच नाही करत. हं.
आणि म्हणून मला असं वाटतं की मी थांबलो, मी धरलो. म्हणजे कदाचित तिथे जर का डगमगलो असतो ना तर मग नसतो राहू शकलो मुंबईत.
हां, कारण आपल्या डोक्यावर छप्पर असणंच खूप गरजेचं आहे.
खूप खूप गरजेचं आहे.